हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रिया, प्रिया चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे आपला. तर घरातली जी आपली चांदीचे दागिने असतात किंवा चांदीची ज्या काही वस्तू असतील त्या आपण घरच्या घरी कशा स्वच्छ करू शकतो, तेही अगदी 10 मिनिटात. हे बघा, इथे बघू शकता, ही माझी पैंजण आहे आणि खूप अशी काळी पडलेली आहे. तर हे चांदीचे दागिने मी आता तुम्हाला स्वच्छ करून दाखवणार आहे. तर घरच्या घरी आपल्या नुसतं फक्त दोन इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत आपल्याला. तर घरच्या घरी आपण चांदी कशी स्वच्छ करू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, ही अगोदरची पैंजण आहे आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बघा इथे, आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा चहा पावडर आणि अर्धा चमचा डिटर्जंट, कोणतंही निरमा, टाईड वगैरे कोणतंही तुम्ही कपडे धुवायची जी पावडर असते ती घालू शकता. अर्धा चमचा आपण पावडर घालणार आहोत. तर हे मिश्रण आपल्याला छानपैकी उकळायचं आहे. हे बघा, तर आता यामध्ये मी पैंजण घालत आहे. कोणतीही चांदीची वस्तू तुम्ही अगदी सहजपणे यांनी स्वच्छ करू शकता. हे बघा, ह्याला छानपैकी उकळून द्यायचं आहे. यामध्ये आपण पैंजण, अंगठ्या आणि चांदीचे जे काही दागिने आपण घालू शकतो. ह्याला उकळून घ्यायचं आहे छानपैकी. हे बघा, मी सर्व पैंजण आणि अंगठ्या वगैरे टाकलेल्या आहेत त्यात. एक 5 ते 10 मिनटं आपल्याला छान उकळवायचं आहे हे, जेणेकरून त्याच्यावरची जी काही घाण असेल ते सहजपणे निघून जाईल. हे बघा, बघू शकताय तुम्ही किती स्वच्छ झालेली आहे, अगदी नवीन दिसत आहे. जास्तीत जास्त एक 10 मिनटं आपण उकळवायचं ते. बघा, मी काढलेलं आहे, आता गॅस बंद करून घेतलेलं, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अगदी चकचकीत अशी स्वच्छ झालेली आहे. तर हे पाणी थंड होऊन द्यायचं, ह्याच्यातलं पाणी सर्व आपण काढून घ्यायचं आहे किंवा थंड होऊन दिलं तरी चालेल. हे बघा, तर आता आपलं हे झालेलं आहे. ह्याच्यातून काढल्यावर बघा अगदी दागिने स्वच्छ आणि एकदम नवीन दिसतात. हे बघा, तर हे थंड झालेलं आहे. हे बघा, मी त्यातलं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे आणि हे बघा, हे सगळे दागिने अगदी स्वच्छ झालेले आहेत, नवीन दिसत आहेत. घरच्या घरी अगदी तुम्ही एक 10 मिनिटात हे स्वच्छ करून घेऊ शकता. तर आता मी दुसऱ्या पाण्यातून ह्याला स्वच्छ करून घेत आहे. हे बघा, दुसऱ्या पाण्यात घेतलेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते, अगदी चकचकीत आणि नवीन झालेले आहे ते पैंजण.
हे बघा, तर अशा रीतीने तुम्ही सगळे चांदीचे दागिने अगदी घरच्या घरी अगदी 5 ते 10 मिनिटात स्वच्छ करू शकता. हे बघा, माझे सर्व अंगठ्या, पैंजण मी अगदी स्वच्छ केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा, आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला.